नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy M P S C या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल लिपिक तुमचं अंतिम निवड यादीमध्ये म्हणजेच फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव येण्यासाठी तुम्हाला किती मार्क आवश्यक असतील या संदर्भामध्ये एक खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा काय सांगितले आपल्याकडे. बघा जिल्हा न्यायालय भरती आपल्याकडे एक जाहिरात आली होती, त्यामध्ये बघा पाच हजार सातशे त्र्याण्णव या ठिकाणी आपल्याकडे या ठिकाणी एकूण जागा आल्या होत्या. बघा खाली काय सांगितले बघा, लघुलेखक या पदाच्या आपल्याकडे बघा सातशे चौदा या ठिकाणी लघुलेखक या पदाच्या आपल्याकडे या ठिकाणी जागा आल्या होत्या. बघा खाली काय सांगितलंय, कनिष्ठ लिपिक. बघा कनिष्ठ लिपिक या पदाच्या आपल्याकडे बघा तीन हजार चारशे पंच्याण्णव या ठिकाणी आपल्याकडे या ठिकाणी जागा आल्या होत्या. बघा खाली काय सांगितले बघा, शिपाई आणि हमाल. बघा शिपाई आणि हमाल या पदाच्या आपल्याकडे बघा पंधराशे पंच्याऐंशी एवढ्या या ठिकाणी आपल्याकडे जागा आल्या होत्या. बघा विद्यार्थी खाली काय सांगितलंय बघा, शिपाई आणि हमाल तुमची अंतिम निवड होण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी किती गुण आवश्यक असतील या संदर्भामध्ये आता आपण माहिती पाहूयात. बघा या ठिकाणी काय सांगितलंय विद्यार्थी मित्रांनो, बघा आपली जिल्हा न्यायालय शिपाई, बघा जिल्हा न्यायालय शिपाई आणि हमाल तुमची एकूण परीक्षा विद्यार्थी मित्रांनो पन्नास मार्काची असते. तुम्हाला पन्नासपैकी किती गुण या ठिकाणी आवश्यक असतील बघा या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा तुम्हाला खाली काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, लेखी परीक्षा. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती शिपाई परीक्षा आपली म्हणजेच ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी आपली या ठिकाणी तीस मार्काची परीक्षा होती विद्यार्थी मित्रांनो. यापैकी तुम्हाला तीसपैकी या ठिकाणी बघा अठरा प्लस जर तुम्हाला मार्क असतील तर विद्यार्थी मित्रांनो तर तुम्ही या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही सुरक्षित आहात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जिल्हा न्यायालय भरती शिपाई परीक्षेमध्ये ऑनलाईन परीक्षेमध्ये तीसपैकी तुम्हाला या ठिकाणी जर अठरा प्लस या ठिकाणी मार्क असतील तर तुम्ही या ठिकाणी निश्चितपणे सुरक्षित आहात. बघा खाली काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, बघा स्किल टेस्ट. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे उमेदवार या ठिकाणी ऑनलाईन परीक्षेमध्ये या ठिकाणी म्हणजेच क्वालिफाय होतील त्या उमेदवारांना या ठिकाणी एकाच सात या प्रमाणामध्ये स्किल टेस्टला या ठिकाणी बोलावण्यात येते. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपली जी स्किल टेस्ट असते म्हणजे कौशल्य चाचणी असेल किंवा चापल्य चाचणी असेल विद्यार्थी मित्रांनो, ती या ठिकाणी दहा मार्काची असते. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही दहा मार्काची असते. तुम्हाला या ठिकाणी कमीत कमी नऊ किंवा नऊ प्लस या ठिकाणी तुम्हाला गुण हे घेणं या ठिकाणी आवश्यकच आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही ही स्किल टेस्ट काय जास्त काय अवघड नसते. यामध्ये उमेदवार हे आउट ऑफ पण मार्क या ठिकाणी घेतात, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी नऊ किंवा नऊ प्लस या ठिकाणी मार्क घेणं या ठिकाणी आवश्यकच आहे अंतिम निवड यादीमध्ये तुमचं नाव येण्यासाठी.
बघा समोर काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो बघा, आता जे उमेदवार या ठिकाणी स्किल टेस्टमध्ये या ठिकाणी पास होतील तेच उमेदवार या ठिकाणी मुलाखतीसाठी एकास तीन या प्रमाणामध्ये बघा एकास तीन या प्रमाणामध्ये ते विद्यार्थी मुलाखतीच्या ठिकाणी त्यांना बोलावण्यात येते. जे उमेदवार या ठिकाणी कौशल्य चाचणीमध्ये पास होतील त्याच उमेदवारांना या ठिकाणी मुलाखतीसाठी एकास तीन या प्रमाणामध्ये मुलाखतीसाठी बोलावण्यात येईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय शिपाई आपली मुलाखती दहा मार्काची असते. तुम्हाला मुलाखतीमध्ये कमीत कमी दहापैकी आठ किंवा आठ प्लस या ठिकाणी मार्क या ठिकाणी तुम्हाला अंतिम निवड यादीमध्ये नाव येण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी एवढे मार्क या ठिकाणी आठ किंवा आठ प्लस मार्क हे घेणे हे आवश्यकच आहे. बघा काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्या या ठिकाणी जिल्हा न्यायालय शिपाई बघा एकूण पन्नास मार्क आपल्या ठिकाणी झाले. बघा आपली ऑनलाईन परीक्षा तीस मार्काची झाली, कौशल्य चाचणी दहा मार्काची झाली आणि आपल्या या ठिकाणी मुलाखत दहा मार्काची झाली. बघा तुम्हाला एकूण पन्नासपैकी तुम्हाला कमीत कमी पस्तीस किंवा पस्तीस प्लस या ठिकाणी तुम्हाला गुण हे घेणं आवश्यकच आहे अंतिम निवड यादीमध्ये तुमचं नाव येण्यासाठी. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कमीत कमी पस्तीस या ठिकाणी गुण घेणं आवश्यक आहे पन्नासपैकी. बघा खाली काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो बघा, कनिष्ठ लिपिक बघा कनिष्ठ लिपिकसाठी तुम्हाला अंतिम निवड यादी म्हणजेच तुमचं फायनल मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव येण्यासाठी तुम्हाला किती या ठिकाणी मार्क घेणं हे आवश्यकच आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, कनिष्ठ लिपिक या ठिकाणी तुम्हाला शंभरपैकी तुम्हाला या ठिकाणी मार्क हे घ्यायचे आहेत. बघा खाली काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय जिल्हा न्यायालय भरती कनिष्ठ लिपिक बघा आपली परीक्षा बघा या ठिकाणी लेखी परीक्षा म्हणजे आपली ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी चाळीस मार्काच्या या ठिकाणी आपली परीक्षा होती. तुम्हाला या ठिकाणी लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला चाळीसपैकी कमीत कमी विद्यार्थी मित्रांनो ज्यांना कोणाला बावीस बावीस किंवा बावीस प्लस या ठिकाणी गुण असतील तेच उमेदवार या ठिकाणी सुरक्षित आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला चाळीसपैकी बावीस किंवा बावीस प्लस जर गुण असतील तर तेच उमेदवार या ठिकाणी सुरक्षित आहेत. बघा खाली काय असते विद्यार्थी मित्रांनो, जे उमेदवार या ठिकाणी लेखी परीक्षेमध्ये पास होतील त्याच उमेदवार या ठिकाणी एकाच सात या प्रमाणामध्ये मराठी टायपिंग किंवा आपली जी टायपिंग असते त्यांना या ठिकाणी बोलावण्यात येते. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण लेखी परीक्षेमध्ये जर क्वालिफाय झालो तर आपल्याला या ठिकाणी टायपिंगसाठी बोलावण्यात येते. बघा आपली मराठी टायपिंग असते विद्यार्थी मित्रांनो, मराठी टायपिंग बघा या ठिकाणी वीस मार्काची या ठिकाणी मराठी टायपिंग असते. तुम्हाला मराठी टायपिंगमध्ये कमीत कमी वीसपैकी अठरा गुण या ठिकाणी घेणं आवश्यक आहे अंतिम निवड यादीसाठी. बघा खाली काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो बघा, आता जे उमेदवार या ठिकाणी मराठी टायपिंगमध्ये पास होतील त्यांनाच या ठिकाणी इंग्लिश टायपिंगसाठी बोलावण्यात येते. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपली इंग्लिश टायपिंग बघा या ठिकाणी वीस मार्काची असते. तुम्हाला इंग्लिश टायपिंगमध्ये वीसपैकी कमीत कमी अठरा गुण या ठिकाणी तुम्हाला घेणं हे या ठिकाणी आवश्यकच आहे अंतिम निवड यादीमध्ये नाव येण्यासाठी. बघा खाली काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो बघा, जिल्हा न्यायालय भरती आपली लिपिकची बघा मुलाखत या ठिकाणी वीस मार्काची या ठिकाणी आपली मुलाखत असते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपलं बघा मुलाखतीसाठी जे उमेदवार या ठिकाणी म्हणजे आपल्या टायपिंग टेस्टमध्ये या ठिकाणी जे उमेदवार पास होतील त्या उमेदवार एकाच तीन बघा मुलाखतीचं प्रमाण आपलं बघा किती आहे एकाच तीन या प्रकारे मुलाखतीचं हे प्रमाण आहे.
बघा, मुलाखतीसाठी एकाच तिने या प्रमाणामध्ये बोलावतील. बघा, तुमची या ठिकाणी वीस मार्काची या ठिकाणी मुलाखत आहे. तुम्हाला वीसपैकी कमीत कमी सोळा किंवा सोळा प्लस गुण या ठिकाणी घेणं आवश्यक असं आहे अंतिम निवड यादीमध्ये तुमचं नाव येण्यासाठी. बघा, खाली काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्या बघा जिल्हा न्यायालय लिपिकसाठी बघा एकूण शंभर मार्क या ठिकाणी होते. तुम्हाला शंभरपैकी कमीत कमी सत्तर किंवा चौऱ्याहत्तर या ठिकाणी तुम्हाला गुण या ठिकाणी घेणं हे आवश्यकच आहे. बघा, चौऱ्याहत्तर या ठिकाणी आपण या ठिकाणी स्कोअर काढला विद्यार्थी मित्रांनो. एवढे जर तुम्हाला मार्क असतील तर तुमचं निश्चितपणे या ठिकाणी अंतिम निवड यादीमध्ये तुमचं नाव येण्याच्या ठिकाणी दाट शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.